ही जी तासिका झाली, सरांनी अतिशय सुंदर असं त्याचं विवेचन केलं आणि या व्हिडिओमधून आपल्याला एक तर असं कळालं की विद्यार्थ्याचे तीन स्तर असतात.
बसायचे नाही नाही, झाली तशी.
पहिला आसर, दुसरा न्यास आणि तिसरा पिसा. तर या तीन स्तरामधून विद्यार्थी शिकत असतात आणि आपण जो वेळ जास्त खर्च करतो तो आसरवर करतो. तर आसरवर जास्त वेळ खर्च करण्यापेक्षा पिसावर जर जास्त वेळ खर्च केला तर ते विद्यार्थी या आसरच्या विद्यार्थ्याला पिसापर्यंत आणू शकतात. तर या पद्धतीनं अगदी कमी, म्हणजे आपलं काम कमी आणि विद्यार्थ्याचं जास्त, या पद्धतीने जर आपण प्रत्यक्ष वर्गात अध्यापन केलं, म्हणजे विद्यार्थ्याकडून ॲक्टिव्हिटी करून घेतल्या, तर निश्चितच आसरमधले विद्यार्थी आपल्याला पिसापर्यंत नेता येतील किंवा मधल्या स्तरापर्यंत निश्चित ते जात जाऊ शकतात, कारण पिसाचे विद्यार्थी त्यांना आणतात तिथपर्यंत. आणि आपलं म्हणजे आपण जे जास्त मेहनत घेत होतो, आपली मेहनत कमी होते आणि विद्यार्थीच विद्या म्हणजे ह्या आंतरक्रिया, विद्यार्थी विद्यार्थी आंतरक्रियेतून ते विद्यार्थी सहजतेने शिकतात.